Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
गेल्या काही दिवसांपूर्वी भुसावळ DRM कार्यालय व रेल्वे स्थानकाच्या सुरक्षिततेच्या प्रश्नाला धरून IBN news महाराष्ट्राने बातमी प्रसिद्ध केली होती. या DRM कार्यालयामध्ये DRM महोदयांच्या दालनापर्यंत एक श्वान हा येऊन ठेपला होता. हे वृत्त IBN news महाराष्ट्राने प्रसारित केल्यानंतर DRM कार्यालयात कुत्र्यांचा वावर रोखण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी लाल मिसाईलचा वापर हा सुरू करण्यात आला होता. हे बघताना आणि ऐकताना आपल्याला थोडे अवघडल्यासारखे वाटेल, पण हे आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. लाल मिसाईल म्हणजे लाल रंगाचे पाणी भरलेल्या बाटल्या होय. हे लाल रंगाचे पाणी पाहून मूक जनावरे आत येत नाही आणि घाण करत नाही अशा या विचाराने या लाल रंगाच्या बाटल्या DRM कार्यालयात जागोजागी उभ्या केलेल्या दिसत आहे. परंतु हे काही DRM कार्यालयातच नव्हे तर संपूर्ण भुसावळ शहरातील अनेक नागरिकांच्या घरासमोर या बाटल्या ठेवलेल्या दिसून येत आहे. जर या भावना नागरिकांच्या असल्या तरीही नवीन वैज्ञानिक युगात प्रवास करणारे आणि खेळणारे रेल्वे प्रशासन झपाट्याने यांत्रिक क्षेत्रात प्रगती करत आहे. नवनवीन तंत्रज्ञानाचे रेल्वे इंजिन तयार करून आधुनिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. हेच नव्हे तर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी नवीन यंत्रणा देखील काढत आहे. आणि अशातच या बदलत्या काळात भुसावळ सारख्या रेल्वेचे जंक्शन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेल्वेच्या DRM कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी या लाल रंगाच्या बाटल्याचा वापर केला जात असेल तर हा सगळा प्रकार हास्यास्पद DRM कार्यालयातील कर्मचारी वर्गासाठी ठरत आहे. DRM महोदय अशा या लाल रंगाच्या बाटल्या कार्यालयात जागोजागी उभ्या करून कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा काही सुटणार नाही आहे. या सर्व लाल पाण्याच्या बाटलीला धरून आमचे भुसावळ येथील प्रतिनिधी विशाल सुनवशी यांनी या लाल बाटलीची सत्यता पारखून घेण्यासाठी भुसावळ येथील विज्ञान तज्ज्ञ अनिल माळी व KD Patil तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे श्यामकुमार वासनिक यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता हे लाल बाटलीचे कृत्य हास्यास्पद आणि अंधश्रद्धेचा प्रकार असल्याचे त्यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
खरं म्हणजे एक वैज्ञानिक पिढी निर्माण करत असताना मला असं वाटतं श्रद्धा आणि अंधश्रद्धा या वेगवेगळ्या बाबी आहेत. श्रद्धा असणं चांगलं आहे, परंतु अंधश्रद्धा असणं हे भावी पिढीला घातक आहे. एक लाल बाटलीमध्ये पाणी ठेवून जर DRM कार्यालयासारख्या अशा उच्च कार्यालयामध्ये ह्या अशा प्रकारचा प्रकार घडत असेल तर मात्र तो वैज्ञानिक दृष्टीतून फार काही चांगला संकेत देणारा नाही आहे असं मला निश्चितपणे वाटतं. कारण की वैज्ञानिक पिढी निर्माण करत असताना विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान हे रुजवलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी जर आपण लाल बाटल्यांचा वापर करून कुत्र्यांना पळवणार असाल तर मला वाटतं हे निश्चितच योग्य नाही आहे. आणि यासाठी आपल्या DRM साहेब जे आलेले आहेत ते सुद्धा अगदी तज्ज्ञ आणि चांगले आहेत आणि म्हणून त्यांचं देखील कौतुक करावं लागेल, परंतु त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली नसेल असं मला असं वाटतं.
आणि म्हणूनच नक्कीच याच्यापासून घराघरापर्यंत सुद्धा अशा लाल बाटल्या पाहायला मिळत आहेत आणि कार्यालयापर्यंत त्या जाऊन पोहोचलेल्या आहेत. ही निश्चितच चिंतेची बाब आहे आणि म्हणून एक सुजाण नागरिकांसाठी, सुजाण पिढी घडवण्यासाठी हे निश्चितच योग्य होणार नाही असं मला वाटत आहे.
हा एक फक्त अंधविश्वासासारखा प्रकार आहे. याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन कुठलाही नाही. एक फक्त त्या बाटल्या ठेवल्या जातात, त्याच्यामध्ये कुंकवाचा किंवा रंगमिश्रित पाणी भरलं जातं.
म्हणजे हा प्रकार एक प्रकार आहे.
अंधश्रद्धासारखा प्रकार आहे हा. वैज्ञानिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये कुठलाही नाही.
काही दिवसापूर्वी आम्ही रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेला धरून या ठिकाणी एक बातमी प्रसिद्ध केली होती. DRM साहेबाच्या दालनापर्यंत कुत्र्याचं या ठिकाणी, श्वानचा या ठिकाणी वावर या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवला होता. परंतु या ठिकाणी DRM महोदयांनी या कुत्र्यांचा बंदोबस्त लावण्यासाठी एक लाल बामचा या ठिकाणी वापर केलेला आहे. लाल बाम म्हटलं तर लाल रंगाचा या ठिकाणी बाटलीचा वापर त्यांनी केलेला आहे. लाल रंगाची बाटली ठेवल्यावरती कुत्रं येत नाही, कुत्रं घाण करत नाही अशी समज या ठिकाणी DRM ऑफिसमध्ये साहेबांनी उभी केलेली आहे. इथे अनिश्चय या ठिकाणी आपले अध्यक्ष आहेत, त्यांच्या जाणून घेणार आहेत की नेमका हा प्रकार काय, कितपत या ठिकाणी ह्या बाटल्यांना बघून हे मुकं जनावर पडत असतात, त्यांना जाणून घेणार आहेत. मला सांगा कितपत हे योग्य आहे? DRM ज्या कार्यालयामध्ये कुत्र्यांचा वावर होतो, सुरक्षेला धरून या ठिकाणी बातमी लावलेली होती आणि या कुत्र्यांचा वावर थांबवण्यासाठी लाल बाटल्यांचा वापर केला जातोय. कुत्रे नक्की पडतील का यातून, किंवा सुरक्षा होईल का?
खरं सांगायचं म्हणजे हे खूप मोठी शोकांतिका आहे की आम्ही विज्ञान युगामध्ये जगत असताना सुद्धा आणि DRM office, divisional railway office या ऑफिसच्या परिसरामध्ये हा जो प्रकार जो घडलेला आहे किंवा असे घडतायत, हा प्रकार खरोखर चुकीचा आहे. चुकीचाच नव्हे तर हा प्रकार अक्षरशः हास्यास्पद आहे. विचित्र आहेच परंतु हास्यास्पद सुद्धा हा प्रकार आहे. आणि DRM ऑफिसमध्ये हा असा प्रकार, अवैज्ञानिक प्रकार जेव्हा घडतो आहे तेव्हा किती मोठी शोकांतिका आहे. तिथे सगळे बुद्धिजीवी लोक काम करतात, ऑफिसर अधिकारी लोक काम करतात आणि एवढ्या बुद्धिजीवी लोकांच्या परिसरामध्ये अशी लाल रंगाची बाटली ठेवून त्याच्या मागचा उद्देश काय, तर कुत्रे घाण करत नाही, कुत्रे पळवून लावतात. हे कुठंतरी आम्ही विचार केला पाहिजे की आम्ही विज्ञान युगामध्ये जगतो आहोत आणि हे असे प्रकार आम्ही समाजामध्ये करतो आहोत तर काय मेसेज जाईल लोकांसमोर, या देशातल्या लोकांसमोर मेसेज काय जाईल, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा चुकीचा प्रकार आहे, अवैज्ञानिक प्रकार आहे आणि खरोखर घृणास्पद प्रकार आहे. असे प्रकार होऊ नयेत असं आम्हाला वाटतं. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करतो, समाजामध्ये विज्ञानाचा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करतो, परंतु DRM office सारख्या ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तर हा प्रकार खरोखर अवैज्ञानिक आहे.
तांत्रिकमध्ये अनेक या ठिकाणी रेल्वेच्या इंजन त्या ठिकाणी आहेत, म्हणजे आज तांत्रिक युगाकडे ते वळून आलेले आहेत, या युगामध्ये वळून आलेले आहेत आणि असे प्रकार घडतात की ज्या ठिकाणी आपण म्हणतो की नवीन इंजन आणतात, नवीन प्रगती होऊन राहिली, त्यामध्ये ह्या बाटल्यांचा जुना वापर होऊन राहिलेला आहे. कितपत असण्यासारखं वाटतं आपल्याला अजून?
बरोबर बरोबर. विज्ञानाने खूप मोठी प्रगती केली. त्यातल्या त्यात आम्हाला अभिमान आहे आमच्या रेल्वे डिपार्टमेंटचा, कारण तर रेल्वेमध्ये आता सध्या electronic engine, 3 phase engine जे आहे हे आता सुरू झालेलं आहे आणि झपाट्याने विकास होत आहे आमच्या देशाचा. विज्ञानाचा स्वीकार केल्यानंतर हा विज्ञान हा प्रसार होता, विकास होत आहे. आम्ही विज्ञान मानतो विज्ञानाला, परंतु विज्ञान आम्ही हे जगत नाही आहे. जगण्यामध्ये सुद्धा आमचे विज्ञान उतरलं पाहिजे, जेणेकरून जे अवैज्ञानिक लोक आहेत, जे अंधश्रद्धाळू लोक आहेत, त्यांच्या मनावर काही चांगलासा परिणाम होईल. तर हा प्रकार खरोखर हास्यास्पद आहे. असे प्रकार व्हायलाच नको आहेत.
तुम्हाला वाटतं DRM साहेबांना अंधश्रद्धा चढलीत का?
मला असं वाटतं की याच्या मागचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे की DRM साहेबांना हा प्रस्ताव कोणी दिलेला आहे. कारण काय आहे की याच्या मग आम्ही विचारच करत नाही, कोणीतरी करतो आहे, कोणीतरी सांगतो आहे म्हणून आम्ही करायचं. अरे आम्हाला एक बुद्धी दिलेली आहे. जगामध्ये फक्त माणूस, मानव हा असा एक प्राणी आहे की ज्याला बुद्धी दिलेली आहे. त्या बुद्धीचा वापर आम्ही केव्हा करणार आहोत? आम्ही बुद्धीचा वापरच करत नाही, कोणतरी सांगतो म्हणून करायचं, हा काय प्रकार आहे असं मला रेल्वे डिपार्टमेंटला विचारावं असं वाटतं.
शेवटचं काय वाटतं, नक्की कुत्रं पडतात का?
नाही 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 नाही, कुत्रे पडत नाही. मी सांगतो तुम्हाला, माझा अनुभव सांगतो. गावामध्ये, शहरामध्ये सुद्धा याचे प्रकार दिसतात. घराच्या परिसरामध्ये लाल बाटल्या वगैरे ठेवतात. मी काही लोकांना विचारलेलं आहे याच्या मागचं कारण काय, तर म्हणतात की हे बाटली पाहून ते कुत्रे वगैरे जे आहेत ते काही घाण करत नाही इथे. परंतु मी असे अनेक ठिकाणी बघितलेलं आहे की जिथं ती बाटली ठेवलेली आहे की नाही, त्या बाटलीच्या जवळच त्यांनी येऊन घाण केलेली आहे. <laughs> अहो, कुठंतरी आम्ही विज्ञानाचा वापर केला पाहिजे, कुठंतरी आम्ही आमच्या डोक्याचा वापर केला पाहिजे, बुद्धीचा वापर केला पाहिजे. बुद्धिजीवी लोक आहोत आणि विज्ञान युगामध्ये हे असे प्रकार खरोखर व्हायलाच नको पाहिजेत.
आपण बघू शकतो या ठिकाणी खरोखर हसण्यास्पद आहे की DRM सारख्या कार्यालयामध्ये अशा लाल बाटलीचा, लाल बामचा वापर करतो कुत्र्यांना पळवण्यासाठी आणि कुत्र्यांची घाण थांबवण्यासाठी असा वापर DRM करायला केला जातोय. परंतु हे कुठेच थांबणार नाही, हे कुठे थांबणारी गोष्ट नाही की अजून कुत्रे आतमध्ये येणार आहे. फक्त याला एकच पर्याय आहे की DRM महोदयांनी या ठिकाणी सुरक्षा वाढवलीच पाहिजे. हाच एक मागचा हेतू किंवा ह्याच एक मागचा त्यांचा प्रस्ताव असला पाहिजे. कारण सचिन सह विशाल सुरेश, IBN news Maharashtra, Bhusaval.
या लाल रंगाच्या बाटल्या DRM कार्यालयात ठेवल्यानंतर मुक जनावरांचा वावर हा थांबला पाहिजे होता, पण आजही DRM कार्यालयात मुक जनावरांचा वावर का दिसत आहे? तरीही DRM महोदय, आपण सुरक्षा रक्षकांची दल वाढवून सुरक्षा रक्षकांची मानसिकता बदलावी, कारण संख्याबळ कमी असल्यामुळे दुहेरी काम त्यांना करावे लागत असल्याने त्यांचे मानसिक संतुलन बिघडत आहे. तरी त्यांचा विचार करता आपणा सुरक्षा रक्षक हे दल वाढवल्याशिवाय कोणताही गत्यंतर नाही.